आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आदिवासी व दलित यांची मालमत्ता ताब्यात घेणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा. आदिवासी समाज बांधवांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की विमलबाई जंगलू भील, ताराचंद बारकू भील, नानाभाऊ जयसिंग गायकवाड, भटू हिम्मत सोनवणे, सर्व राहणार लामकानी, तालुका जिल्हा धुळे या एक ते पाच लोकांची जागा अर्थात प्लॉट दलित आदिवासी हाऊसिंग सोसायटी लामकानी, तालुका जिल्हा धुळे मार्फत माननीय जिल्हा अधिकारी धुळे यांनी माननीय तहसीलदार ग्रामीण यांच्या मार्फत ताबा दिला आहे. लामकानी गावातील दिलीप गडबड पाटील, दिगंबर दुर्योधन पाटील, शिवाजी गडबड पाटील, संगीता शिवाजी पाटील, सर्व राहणार लामकानी, तालुका जिल्हा धुळे या लोकांनी आम्हाला त्रास देण्याचा तसेच मारण्याचा व आमची मालमत्ता हिसकावण्याचा प्रयत्न करत आहेत. एकूण नऊ ते दहा लोकांची संघटना तयार झाली आहे. आम्हाला आमच्या मालकीची असणारी जागा बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत. या लोकांपासून आमचा व आमच्या कुटुंबास जीवितहानी होऊ शकते. यांच्यावर गुन्हे दाखल न झाल्यास हत्याकांड घडवून आणतील हे नाकारता येत नाही. गट नंबर सहाशे बत्तीस या भूखंडाशी यांचा काही एक संबंध नाही. निव्वळ दादागिरीशिवाय मनुष्यबळ, आर्थिक बळ तसेच राजकीय बळ या बलाचा वापर करून आदिवासी दलित यांना भयभीत करीत आहेत. तर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी गरीब आदिवासी लोकांना न्याय द्यावा अशी विनंती शशिकांत वाघ, प्रेम अहिरे, अशोक पानपाटील व ग्रामस्थ उपस्थित केले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
लामकानी येथील आदिवासी दलित बांधवांच्या मालमत्तेवर अतिक्रमण करणाऱ्यावर गुन्हा दाखल होण्याबाबत माननीय एस पी साहेबांना आम्ही आताच भेटलो.
या मागण्या नमूद करण्यात आल्या आहेत.
काही आडदांड वृत्तीची मंडळी आमच्या दलित आदिवासी बांधवांच्या प्लॉटवर मातीचे भराव टाकून, दगडाचे भराव टाकून व तार कंपाऊंड करण्याच्या तयारीत आज आहेत असं आम्ही एस पी साहेबांच्या कानावर टाकलं. सदर जातीवादी गुंडांवर कारवाई त्वरित करावी, अन्यथा आम्ही थोड्याच दिवसात आमरण उपोषण केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा लामकानी ग्रामस्थांनी दिला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.